महाविकास आघाडीकडून निलेश लंके आज लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अत्यंत साधेपणानं हा अर्ज दाखल करण्याचा निर्णय लंके यांनी घेतलाय. निलेश लंकेंशी बातचीत केलेली आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
कशा प्रकारे फॉर्म भरणार आहेत आणि अ, काय आहे?
आपण एकदम अ, साध्या पद्धतीने आज फॉर्म भरतोय. आज हनुमान जयंती आणि हनुमान जयंतीच्या शुभ मुहूर्तावर फॉर्म भरत असताना आपण सर्वसामान्य जनतेचा, आपल्या कार्यकर्त्यांचा सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल इतका अ, महाभयंकर उष्ण अ, उष्णता आहे. का- काल परवा तर काही ठिकाणी उष्माघाताने सुद्धा बळी गेलेली आहे. या परिस्थितीमध्ये आपण आपल्याच कार्यकर्त्यांना वेठीस धरायचं हे मला योग्य वाटत नाही. आणि आज हनुमान जयंतीच्या प्रत्येक गावागावात यात्रा आहे, त्यामुळे आपणच साध्या पद्धतीने अर्ज भरला तर तेच योग्य वाटतं.
निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके देखील आहेत. अ,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
आपणही प्रचारात सहभागी झालेला होतात. कशा प्रकारे आज आपण फॉर्म भरायला जात आहे, कसा आत्मविश्वास वाटतो?
आमचा एक अतिशय एक शंभर टक्के असा आत्मविश्वास आहे. आज एक मंगळवार चांगला वार असल्याने आणि हनुमान जयंती असल्याने आम्ही हा उमेदवारी अर्ज या ठिकाणी दाखल करणार आहोत आणि तो पण एक साध्या पद्धतीने, कारण उष्णता पण भरपूर आहे आणि प- संपूर्ण गावामध्ये आज हनुमान जयंतीचे उत्सव आहेत आणि ते कार्यकर्ते आपण वेठीस न धरता एकदम अतिशय साध्या पद्धतीने आपण आज या ठिकाणी अर्ज दाखल करणार आहोत.